Happy birthday to dear Sneha.
Thank you so much. आणि अशा प्रकारे आपला गाजर हलवा रेडी. चांगलं काय आता
Good morning everyone. आज आहे संडे. बस.
पुढे भाषण एवढंच केल्यावर कसं होणार रे? ऑडियन्स कसे जमा होणार? <laughs> बाय.
सगळ्यांना हा रविवार चांगला जावो.
हो, आमचं तर फारच छान चाललंय की नाही? हम्म काय आहो, बाय. आणि हे कोण लावणार? बाय. तर आज काहीतरी स्पेशल करूया आणि व- हा सीझनचा पहिला गाजरचा हलवा होणार आहे. त्याच्यासाठी मी गाजर आणलेत आणि वरची स्किन ना थोडी मी रिमूव्ह करणार, कारण ते थोडे छोटे छोटे असे दोऱ्या असतात ना, त्याच्यावरती आपण निघून जातील. आणि त्यानंतर मग मीडियम साईजची जी खिसणी असते तिकडनं मी हे मस्त खिसून घेणार. आणि आजचा दिवस काहीतरी स्पेशल आहे, पुढे तुम्हाला बघायलाच भेटेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अजून एकदम लाल लाल अशी गाजर नाही भेटत आहे, पण जे भेटली तीच आणली, कारण आमच्या घरात गाजरचा हलवा सगळ्यांनाच आवडतो. तर म्हटलं चला करूच. ते अशी खिसणी घेतली आहे गाजर खिसण्यासाठी, तर मी मीडियम साईजकडनं खिसणार आहे. भेटले ते आणले. तर इथे ना मी एक कढई ठेवली आहे आणि हे गाजर ना एक अर्धा किलो गाजर आहे, तर त्याचा मी आज हलवा बनवते आहे. सीझनचा पहिला हलवा आज, म्हणजे सीझन सुरू झाल्यापासून गाजरचा हलवा खाल्ला नव्हता, म्हटलं चला आज बनवूया. परवा आणले होते तर. आणि इथे ना मी थोडेसे बदाम घेतले, थोडेसे काजू घेतलेत, इलायची घेतली, ही आपल्याला बारीक करायची आहे. आणि पहिल्यांदा ना हे जे काजू आणि बदाम आहेत ना ते थोडेसे तुपात आपल्याला रोस्ट करून घ्यायचे. असं केल्यानं काय होतं, <clears throat> जे त्या ड्रायफ्रूट्सची टेस्ट आहे ना ते अजून छान होते. तर चला हे थोडेसे मी भाजून घेते. इकडे मी कंडेन्स मिल्क घेतले, कंडेन्स मिल्क वापरणार आहे याच्यासाठी, आणि थोडीशी साखर. ड्रायफ्रूट्सचा छान थोडासा कलर चेंज झाला आहे. तर आता हे सगळे ड्रायफ्रूट्स पहिल्यांदा काढून घेते आणि त्यानंतर आपल्याला हे ना असे कट करायचे. तर त्याच कढईत मी तूप थोडंसं अजून एक्स्ट्रा टाकणार आहे आणि त्यानंतर जो आपला गाजर आहे तो टाकून तुपात ना पहिल्यांदा थोडंसं ते भाजून घेणार आहे. भाजून म्हणजे थोडंसं मिक्स करून हलवणार आहे मीडियम गॅसवरच, एक दोन ते तीन मिनिट.
पूर्ण ब्लॉग बघताय. त्या दिवशी झालं कुकरमध्ये पण याची भाजी बनवली होती सेम.
काय झालं? कसं वाटतंय
मग कसा वाटला व्हिडिओ?
तुम्हाला टीव्हीला बघून?
होय हो, कसा वाटला व्हिडिओ?
होय.
छान आहे. छान वाटलं का?
मावशी मन लावून बघायला.
तुम्हाला पण बघता येतं तुमच्या मोबाईलवर नंतर. पण आमच्या मावशींकडे मोबाईलच नाही. का हो मोबाईल घेत नाही?
पूर्ण बघून झाल्यावर सांगा कसा वाटला.
काय माणसं त्रास देतात का गं?
थोडंसं दूध टाकतेय अंदाजानं, साधारण असं एक कप एवढं. त्यानंतर इथे इलायची टाकते थोडीशी आणि ड्रायफ्रूट्स कट करून ठेवले. हे थोडंसं मिक्स करून झाकण ठेवते, अजून थोडासा तो सॉफ्ट होईल गाजर ह्या हिशोबानं. गॅस एकदम कमी करायचा आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट केला आहे आणि सकाळपासून नुसती घाई गडबड आहे, सगळी कामं आवरण्यातच वेळ गेला, शिवाय गेले, संजय गेले, त्यानंतर घरातली सगळी कामं आवरली. आणि ना ते तुम्हाला काल परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी ते ऑर्गनायझर मागवले ते ते ना मी मस्त इथे असे सेट करून ठेवले एकावर एक तीन, आणि त्याच्यात मस्त संजयचे कपडे ठेवले, दाखवते तुम्हाला. असे शर्ट्स ठेवले त्याच्यात थोडे थोडे प्रत्येक बॉक्समध्ये, आणि पॅन्ट इकडेच ठेवले अशाच. मला त्यालाही सेट करायचे होते कारण आठ बॉक्सेस मागवले, पण ना याची साईज म्हणजे याची लांबी खूप जास्त आहे आणि इथे दोन दोन्हीकडनं जर बॉक्स ठेवायला गेलं तर असे आडवेही बसत नाहीत आणि उभेही बसत नाहीत, त्याच्यामुळे मग पॅन्ट्स अशाच ठेवल्या. फक्त शर्टसाठी मी हे यूज करते. तर मला फ फा फक्त शर्टसाठीच पाहिजेही होते, कारण स्टार्चच्या कपड्यांसाठी मेन पाहिजे होते. तर जे काम होतं ते झालं आणि हे इथे मस्त सेट झाले. फायनली कसा कसा बसा जुगाड केलाच आणि संजयच्याच ड्रॉवरमध्ये संजयने फिट केलं, कारण ते मागच होते तिकडच्या कपाटमध्ये ड्रॉवर आणि ते पूर्ण कपाट माझं आहे, तरी पण मला पुरत नाही. इथे फक्त एक ड्रॉवर संजयसाठी, बाकी सगळं शिवायचं आहे. संजय मला सकाळीच म्हणतात शिवायला एवढं मोठं ड्रॉवर, तुला एक कपाट अख्खा आणि माझ्यासाठी फक्त एकच कप्पा, म्हणजे माझी व्हॅल्यू किती कमी आहे घरात. तर म्हटलं असं काय नाही आहे, तुमचे कपडे प्रेसचे असतात आणि थोडेच असतात, ते बसून जातात एका ड्रॉवरमध्ये. शिवायचे तसे त्याचे पॅटर्न वेगळे ड्रेसचे, पुन्हा त्याचे कपडे जास्त असतात आणि माझे तर विचारूच नका. त्याच्यामुळे मग त्यांना त्यांच्या ड्रॉवरमध्ये बसवलं. आणि आपण कसं असतो ना, काही ना काही जुगाड करतोच. <laughs> तर ना मस्त दूध टाकून पण झाकण ठेवलं होतं आणि आता याच्यातलं जे पाणी आहे, दूध आहे, सगळंच गायब झाले. तर अशा वेळी आणि हे पण छान बऱ्यापैकी शिजले तर ना अशा वेळी आपण इथे काय टाकायचे, साखर टाकायची आहे. जर तुम्ही साखरेत बनवणार असाल पूर्ण तर, पण मी इथे यूज करणार कंडेन्स मिल्क, कारण माझ्याकडे ऑलरेडी कंडेन्स मिल्क होतं. आणि कंडेन्स मिल्क ना टा गोड तर अजिबातच टाकायचं नाही आहे. तर कंडेन्स मिल्क ना खूप सुंदर होतो असं मी फक्त ऐकले, आज ट्राय करते. खीर मी यांना बनवून बघितली, खरंच खूप टेस्टी मस्त होते. तर आता हे छान मिक्स होऊ देते, त्यानंतर हे ड्रायफ्रूट्स सगळे टाकून घेते, सगळं छान मिक्स करते आणि झाकण न ठेवता हे छान ड्राय होऊ देणार आणि त्यानंतर भरपूर सारं तूप टाकणार आणि थोडंसं परतून घेणार आणि then आपला गाजर हलवा रेडी. आणि गाजर एकदम मस्त शिजल्यानंतर ना मी भरपूर सारं तूप टाकते, कारण तुपाचा जो फ्रेग्रन्स आहे ना तो खूप छान असतो आणि त्याच्यामुळे भरपूर सारं तूप टाकलं शेवटी आणि सगळं व्यवस्थित मिक्स केलं आणि ते तूप ना त्याला छान असं कोटिंग येई येईपर्यंत मी ते छान परतून घेणार. आता
आणि ना मस्त तूप टाकलं भरपूर आणि हे सगळं छान एकत्र केलं आणि आता ना तेल पण सोडलं आणि मस्त आपला गाजर हलवा रेडी आहे. तर खूप असं छान दिसतोय. आता थोडासा मावशींना देते आणि त्यांना विचारते कसं झालंय.
नवरीचे कलावरे सो टपून पण नाही आमची
हां
ते तुम्हीच बोला बोलता का सगळं?
सानू नाही तिला काही
हो
बाई, किती तुम्हाला ज्ञान आहे हो.
चान्सच दिला नाही त्यांना. तर चला काही फोटो
आहे का?
हा,
काढले, पप्पा आणि काकी सोबत बसून त्यांचा
कस काय?
किती सांगता समजून, किती समजून घ्या.
मस्त फोटो काढला आणि ते आता सगळेजण ओरडा खातील, कारण
होय,
हा.
चला आता व्लॉग कसा लागलाय करा.
एवढं ज्ञान आवडलं का?
हा, बघा की कसलं सांगायला सगळं. हो, तेच की.
मीच आहे. बरं, कसं वाटलं तुमचा व्हिडिओ पाहून?
छान छान वाटलं.
छान वाटला का?
छान वाटलं, पण हे बी मला आवडायला की तुमचा आवाज. म्हणलं किती तर छान सांगायला लागल्या त्या.
हां होय,
हा.
Thank you thank you. आणि हे लावले पप्पूच्या लग्नाचे व्हिडिओ मावशींना बघण्यासाठी, त्यांना निकिता बघायची होती. सो बघितली का निकिता?
छान बघितले.
छान आहे का?
छान.
अश्विनी तर तुम्ही बघितली आहे.
नव्हती हा.
अश्विनी बघितली ना मोठी?
ब त्या बघितल्या का?
हां, लहानी नव्हती बघितली.
त्या बघितल्या त्या. पण किती छान वाटायलंय तुम्ही सांगायला समजून, म्हणजे असं खर नाही कोणाकडे समजून घ्यायला पाहिजे.
हां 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 ना,
तर संसार टिकते आहे का नाही?
हो.
नाही तर नाही हो. म्हणलं किती सांगायला लागल्या त्या समजून.
होय.
बाई हा. <laughs> चांगलं वाटायलंय की बाई ऐकायला सुद्धा. <laughs> नको बाबा, घरी काम आहे ते की घरची ओरडतेली की इतक्या वेळ कसा दिवस जा.
बसा मग ऐकत दिवसभर. बर, रोज एक बघत जा मग, मी लावून देत जाईन, तुम्ही आल्यावर मला आठवण करत जा.
हं हं हो हो. बघा की किती छान आहे का बोलणं, किती सांगणं सगळं.
हं. मला भारी वाटलं, तुम्हाला आवडलं.
<laughs> म्हणलं किती समजून सांगता.
होय.
एकाकाच्या मधाचा लय असतं ही.
हां हो.
हा.
छान राहतात का जावा जावा आता?
हो, छान राहतात. हो,
बरं.
ती मोठीला नुसती ताई ताईच करत राहते.
राहते का?
हा, निकिता नुसतं अश्विनीच्या मागच असते, ताई ताई ताई. मग मस्त जमतंय दोघींचं.
चांगली भेटले हा.
हो, छान आहे स्वभावाने, ते मस्त आहे. अश्विनी सारखीच आहे, मोठ्या भाऊजाई सारखीच. <laughs> आता मावशींना सवय लावते व्हिडिओ बघण्याची बरं का, रोज वेग बघायचं. <laughs> तुम्हाला आवडला तर.
मला तासभर टाइम झाला. मागा थोडं बघितलं, आता थोडं बघितलं.
हो, <laughs> बघा बघा. आणि हलवा कसा झालाय सांगा.
छान झाला.
बघितला का खाऊन? आवडला का?
छानच होत आहे तुमचं आता करायला असं चवदार सगळं.
होय, चांगलं असतं काय?
छान आहे.
हां, thank you thank you.
आता व्हिडिओ करायला का काय अजून?
हो, रोज करते ना.
माझा
तुम्हाला बी घेते आता रोज. होय, हां.
रोज घ्या माझा.
गोड जरा कमी केलाय हलवा वाटायला ना.
छान वाटायला, लय मस्त वाटायला.
बर, thank you. चला, आले मी माझी प्लेट घेऊन. मावशींना व्हिडिओ लावून दिलेत आणि आता हलवा एन्जॉय करतोय. तर चलो, कसं झालेलं गाजरचा हलवा?
एक नंबर झाला आणि खूप दिवसात ना असं मला जेवणात स्वीट लय आवडतं आणि तो दिलं, त्यामुळे मला लयच आनंद वाटला.
साहेब, घरात खूप आहे स्वीट खायला. लाडू आहे, चिक्की आहे, फळ आहे, फळामध्ये स्वीट आहे, shrikhand आहे.
Thank you, thank you.
हो ना? बर बर, थांबा ना, एक गोष्ट रिव्हील करायची. आजचा व्हिडिओ काहीतरी वेगळा होता, पण आता वेगळाच काहीतरी जाणार आहे असं मला वाटतंय. तर काही गोष्टी लक्षात नाही आहेत तुमच्या, त्या आणून द्यायचा विचार करते.
Oh shit, आज माझ्या बेबीचा बर्थडे अकरा बारा.
आत्ताशी का आठवलं?
खरंय ना ग.
होय, मी सकाळपासून वाट बघतीये की आत्ता म्हणतील वाढदिवस आहे, नंतर म्हणतील वाढदिवस आहे.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
आत्ता आठवलं?
खरं विसरलो होतो. बरं झालं.
मग अचानक कसं लक्षात आलं तुमचं?
कुणाच्या एवढं हिंट दिल्यावर काय मी चंद्रावर जाईल असं रॉकेट गत.
होय, आत्ता आठवलं.
सॉरी, आपण संध्याकाळी सेलिब्रेट करू.
हो ना? हा, झालं एवढंच. पण मी विसरणार नाही ना एवढी मोठी चूक. आणि मग काय?
चूक नाही का राणी? मला काय ध्यानातच राहिना बी ट्वेल्वची कमतरता असल्यामुळं.
हो, बिटवेल असं बरं तुमचं जिथं पाहिजे जिथं नाही म्हणजे जिथं पाहिजे तिथंच बिटवेलचा उपयोग करता येतो की नाही?
बी ट्वेल्वची. हा ना.
हो, खरंय खरंय. जा आता. आणि इथं शिवायला जेवण करतोय.
मामाचा आज बर्थडे.
सच में. हो, कपडे घाला पहिले, बसलाय तसंच जेवायला. चलो, बाय बाय, टेक केअर. लवकर या, लवकर या.
आणि शिवाय ना काय बघतोय, संजूची सिरियल बघतोय, शाकालाका बुम बुम. आपल्या लहानपणी ही सिरियल होती. शिवायला एकदा मला असंच आठवलं तर त्याला सांगितलं शाकालाका बुम बुम, सोनपरी, परत शक्तिमान अशा सिरियल आमच्या वेळेस होत्या, आम्ही त्या बघायचो. तर तो म्हणला काय आहे, त्याला पेन्सिलची स्टोरी सांगितली, तो म्हटला काय, मग त्याला सांगितलं होतं, तर तो ते सगळं बघतोय. कशी बाळा शाकालाका बुम बुम बच्चा, शाकालाका बुम बुम कशी आहे, आवडली का? त्याला संजूची स्टाईल फार आवडली. म्हणे मम्मा त्याचे हेअर खूप सुंदर. खूप सुंदर हलवा झाला होता. फक्त कंडेन्स मिल्क टाकलं होतं मी त्याच्यात ना, साखर टाकली नव्हती, थोडंसं दूध, कंडेन्स मिल्क, केसर. तुम्ही बघितलीच आहे रेसिपी, मी ऑलरेडी आधी शेअर करेलच. एवढा छान झालेला, अर्ध्या तासाच्या आत तर संपला. <laughs> शिवायला खूप आवडला, संजयना खूप आवडला, मलाही आवडला, मावशींना दिला होता त्यांनाही आवडला. हलवा संपला, आता परत मग उद्या परवा बनवूया. तर ना माझा आज बर्थडे कसा, तर रेकॉर्डला ना माझे बर्थडे ते अकरा बारा, तर पुढचं सांगत नाही आहे. तर त्याच्यामुळे माझा बर्थडे काय म्हणतात ना, ऑफिशियली माझा बर्थडे अकरा बाराला असतो, तर त्याच्यामुळेच आज माझा बर्थडे, तर तुम्ही सगळ्यांनी पण विश करा. तर ना हा बर्थडे कोणाच्याच लक्षात राहत नाही. आज माझ्या मोठ्या मामींचा पण बर्थडे असतो, त्यांना मी ऑलरेडी विश केलं आहे, तिथे कपडे ठेवायचे. तर आणि माझा ऑफिशियली आज बर्थडे असतो, तर तो फक्त संजयच्या लक्षात राहत असतो. आणि ना मी एक ता एक डिसेंबरपासून, म्हणजे जेव्हा केव्हा डिसेंबर स्टार्ट होईल तेव्हापासून माझ्या लक्षात असतं माझा बर्थडे, माझा बर्थडे, माझा बर्थडे, ते फक्त संजयच्या लक्षात असतं. पण ह्यावेळेस त्यांच्याही लक्षात नव्हतं, म्हणून मला जरासं सकाळी गिल्टी फील झालं. मग अशी ते मला विचारत होते आज किती डेट ग, मी मुद्दा म्हणून सांगितलीच नाही, पण म्हटलं आता त्यांना आठवतंय का बघा, म्हणून कॅमेरा ऑन केला आणि असं म्हटलं की लक्षात आलं. <laughs> तर चला बघू आता, म्हटलं सेलिब्रेट करू तर काय करतायत माहिती नाही, पण आजचा व्हिडिओ मग असा असेल. आता प्रचंड डोकं दुखायले, आता थोडासा रिलॅक्स होते, थोडा आराम करते, त्यानंतर आपण भेटूया. आहे अहो काय साहेब, काय गरज होती का याची केक आणि हे? मला तरी वाटलंच फोनवर पाच दहा मिनिटात येतो मग ठरवू म्हणल्यानंतर. वाव कसलं भारी बुके, एवढं भारी बुके, काय गरज होती का एवढं मोठा, काय गरज
माझ्या पैशाने.
हॅपी happy birthday जर शुभ आपल्या मम्माला दे.
तुझ्या पैशाने म्हणजे? हो खूप सुंदर आहे,
happy birthday mamma.
Thank you Babu.
I love you.
I love you too.
Thank you thank you. कसलं भारी, काय गरज नव्हती पण याची.
Mamma, mamma, तुझ्यासाठी केक.
बापरे, thank you so much बच्चा. केक माझ्या नावाचं पण खाणार
मी पोकाट आणले तर सोडून आलो ऑफिस पशी.
काय? कशामुळं हे धरता येत नसेल, काय गरज नाही एवढं मोठं.
आणले पैसे कशात ठेवलंय तुला? आलो मी पाचच मिनिटात आलो.
बर
मग जायचं का बाहेर?
बघूया, या तुम्ही मग ठरवू. काय आतेच करायचं. कसलं सुंदर आहे, वा किती उंच आहे शो.
मम्मी माझे पैसे आहेत ना,
हो तुझ्या पैशाने कसं काय काय झालं, अंग का खाजवत आहे?
डॅडीचे पैसे, माझे पैसे, डॅडीचे बी पैसे, माझे बी पैसे, तुझे नाही पैसे.
बर बर ठीक आहे, बर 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 चालेल चालेल. उगीच आठवण करून दिली वाटायला लागले. खूप सुंदर बुके. मला वाटलंच तरी फोनवर मी त्यांना विचारत होते जेवायला काय करू संध्याकाळी, तर ठरवू म्हणतात पाच मिनिटात आलो पाच मिनिटात आलो, असं करत करत त्यांनी दहा पंधरा मिनिट लावले.
मैं बंदर, मैं बंदर.
मला वाटलंच असं काहीतरी सरप्राईज असणार आहे डॅडीकडनं मला.
दहा.
चला बघतो आता काय होते काय नाही. बाबा I am so happy, मला किती छान सरप्राईज भेटला. चला उता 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 उता. फॅन्सी नाही वाटलं की ते अजून कसं फॅन्सी पाहिजे बच्चा?
केक बघितला का? काजू कतली केक आहे.
नाही होय नाही बघितलं, तसंच ठेवलं फ्रीजमध्ये.
चला करू बड्डे आता सेलिब्रेट.
थांबा ना, एवढा अभ्यास होऊ दे ना, परत मग एक ठरवूया
बरं कुठं जायचं जेवायला?
डॅडी घेते ना अभ्यास,
ना. मग मी काय करू?
तू स्वयंपाक कर.
मी हो का फ्रेश?
बरं चालेल, हो हो व्हा फ्रेश, मग ठरवूया. त्याचं थोडासाच होम प्ले तेवढा घेऊ देत. चल बच्चा कर स्टार्ट. आम्ही सगळे तयार झालोत मस्त आणि मनी ध्यानी नव्हतं पण एवढं भारी सेलिब्रेशन व्हायला लागलंय. तर चला मस्त आता केक कटिंग, बुकेसोबत फोटो काढून झाले. आता थोड्याच वेळात मग आता बाहेर जाऊ जेवायला. इच्छा नव्हती, भूक पण जास्त नाही, पण काय करणार, शिवायची आणि संजयची फार इच्छा आहे.
मम्मी मी केक आणलाय, माझ्या मम्मीचा बर्थडे आहे त्यामुळे.
ओके ओके म्हणून जातोय. आणि हा वन पीस पूर्ण दाखवलाय मी तुम्हाला, तर हा मी शोरूम घेतला होता दोन तीन वर्षापूर्वी. हे इयरिंग्ज ना माझ्या एका खूप जवळच्या मैत्रिणीने दिलेले आहेत, दीप्तीनं. ते असं काही स्पेशल ओकेजन असेल तरच निघतात हे. चला केक पण इथे आलेला आहे.
केक माझा आहे, माय डिवोशन.
Thank you. घ्या ना.
You to you.
थांब. हम्म, हम्म.
Clicking power. Yeah.
हम्म.
Happy birthday dear Sneha,
करू काय?
Birthday.
birthday dear Snehal, happy birthday
Sir ना birthday.
बास किती झालंय?
to you, happy birthday to dear Snehal.
Happy birthday to you.
Thank you so much.
Watch.
कसा आहे केक?
खूप चांगला.
छान आहे. आणि कोणता फ्लेवर आहे?
मैं खाऊ मैं खाऊ.
काजू कतली.
काजू कतली.
खा ना बाळ, काय खायचंय ते खा ना. हम्म. थांब, खाते हातानच.
हम्म, हम्म.
<laughs> हात खराब होईल.
आता हे स्नेहल मी क्लिअर बनवून टाकतो.
हम्म.
हे स्नेहल मी झिरो म्हणून टाकतो.
हम्म, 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 हम्म.
हम्म. ओ मावा आहे पूर्ण.
हम्म. मस्त केक आहे.
मस्त आहे, खूपच छान आहे. देऊ तुम्हाला
हम्म, बस.
हम्म.
प्लेटमध्ये? खूप छान केक आहे आणि एकदम फ्रेश. कुठून आणलाय?
मॉर्निंग.
हळूच. खूप सुंदर हो.
हम्म.
मम्मी, हे बघ, स्नेहल पॉइंट पॉइंट पॉइंट.
हम्म, हम्म, हम्म. तुला खायचंय बाळ? खा ना थोडासा. धना कर ना.
मी एक biscuit
Thank you so much. मला वाटलंय ना एवढा छान बर्थडे सेलिब्रेट. माझा जून मधला बर्थडे सेलिब्रेट झाला नव्हता ना ह्यावेळेस.
का राहत ना, तू नव्हती यायचं, चिरड होते.
हम्म, तेच तर झाला नव्हता, ऐकून नव्हता केला वाटतं. <laughs> खूप छान वाटतं, खूप स्पेशल फील करते. Thank you so much Shiva and Sanjay.
मी बदलेच्या राड्यात होतो, तू मग तिकडं.
हम्म, त्यांना झालं नाही. आणि तुम्हाला सगळ्यांना माझ्या बर्थडेचा cake. Thank you so much. तुम्ही सगळे पण माझ्या बर्थडेला हजर होता. खूप टेस्टी केक आहे, मावा केक. आणि तुम्ही काय म्हणले होते? काजू
काजू.
मी कट करू.
कतली. मावा विथ काजू कतली.
हम्म.
happy birthday मला मी म्हणणार.
एकदम सुंदर, खूप भारी वाटायला, खूप
हे काजू कतले बच्चा.
happy birthday मला माझ्यासाठी.
स्पेशल झालं काहीतरी. तर चला आता ना केक वगैरे सगळं फ्रीजमध्ये ठेवते, आवडतो, मग भेटते.
का?
चला आम्ही आलो ॲपलला.
हॉटेल आपण काय करणार?
येऊ काय शुभू? पुढे गेला.
हम्म.
मस्त आहे ना हवा आज. जराशी थंडी कमी आहे रोजच्या पेक्षा ना, त्यांना म्हणून बरं वाटायला, नाहीतर बाहेर थंडी असल्यावर.
हम्म.
आम्ही आलो बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी इथे ॲपल हॉटेलला. ऑल टाईम आमचं फेवरेट आहे आणि इथलं फूड
टेस्ट वगैरे आम्हाला खूप आवडते. तर इथे बड्डे सेलिब्रेट करायला आलो आणि मला ना, मी आधी तुम्हाला म्हटलं माझा जूनमधला बड्डे सेलिब्रेट झाला नाही, पण झाला आहे. तुम्हाला ना व्हिडिओ एडिट करताना लक्षात आलं, लास्ट मोमेंटला माझा बड्डे सेलिब्रेट झाला होता. म्हणजे संध्याकाळी आम्ही जेवायला बाहेर गेलो होतो, त्यावेळेस ना माझे दीर आणि माझे जाऊ इथे होते, माधुरी आणि प्रशांत भाऊजी. तर आम्ही ह्याच टेबलवर आणि इथेच बसून माझा बड्डे सेलिब्रेट केला होता. मी इथे ना फोटो लावेल ते. आणि आम्ही नेहमी आलो ना, नेहमी ह्याच टेबलवर आणि इथेच बसतो. माहीत नाही का, पण आम्हाला इथेच बसायला आवडतं. शिवायलाही माहीत झालं, तो पळत पळत सगळ्यात आधी येतो आणि येऊन इथे बसतो. तर चला, आजचा पण बड्डे इथे सेलिब्रेट होतो आहे आणि हे मला खूप उशिरा लक्षात आलं. त्याच जागी त्याच ठिकाणी वर्षातला सेकंड बड्डे. <laughs> खूप भारी वाटलं इथं ह्याच जागेवर बड्डे सेलिब्रेट करून.
बंजारा कबाब.
पनीर बंजारा कबाब एकदम टेस्टी आहे, मला खूप आवडलं.
हा सर.
तर आम्ही आलो आहेत घरी, शिवाय संजय झोपायला गेले. मी म्हटलं चला ह्या व्हिडिओचा एंड करायचा राहिला तो एंड करूया. तर आज ना असं ठरवलं पण नव्हतं एवढं छान दिवस जाईल, तर दिवस खूप सुंदर गेला, एवढं छान सरप्राईज भेटलं, ते तर सोने पे सुहागा. आणि छान वाटलं. तर कोणाकोणाच्या असे ना वर्षात दोन बड्डे असतात ते कमेंटमध्ये सांगा. पहिले असंच असायचं, आपली जी बर्थ डेट आहे ती कधीच नसायची, वेगळीच काहीतरी असायची. तर माझंही तसंच झालेलं आहे. माझी अकरा जून रिअल आहे आणि डॉक्युमेंटवर माझी अकरा बारा झाली आहे, तर ती चुकून झाली आहे. आणि असं भरपूर जणांसोबत होतं, कोणाकोणाचं झालेच नक्की सांगा. तर तेच त्याच्यामुळे आज माझा बड्डे असतो, कोणाच्याच लक्षात राहत नाही, पण मी असंच एकदा संजयला बोलले होते, तर तेव्हापासून ते सेलिब्रेट करतात आणि मला भारी वाटतं वर्षात दोनदा सेलिब्रेट करायचं. कदाचित तुमच्यासोबत ही माझी बड्डे, आजचा बड्डे पहिल्यांदा शेअर करत असेल, मला आठवत नाही आहे केला असेल की नाही, पण मला तर वाटतं पहिलाच असेल. तर चला, असं छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद भेटला ना, मस्त वाटतं. आणि असं एकमेकांना सरप्राईज दिल्यावर तर ज्याला सरप्राईज भेटतं ते तर अजूनच खुश होतं. आणि काय नातं काय म्हणतात ना फुलवायचं असेल तर असे छोटे छोटे सरप्राईजेस एकमेकांना दिलेच पाहिजेत. तर चलो, तुम्ही पण नक्की असं कोणाला तरी सरप्राईज देऊन बघा. आणि मला असं सरप्राईज भेटलं ना फार आवडतं. तर मस्त गेला आजचा दिवस. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, नवीन असताल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा बाय बाय. उद्याचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, कारण आम्ही जाणार आहेत कुठेतरी, तर तो उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल. सबस्क्राईब केलं नसेल तर करा. चला bye and good night everyone.